बाहेर सुंदर असं आल्हाददायक वातावरण असल्यावर मला हे गीतं ऐकायला खूप आवडतात. जुनी गाणीही मला खूप आवडतात. शुभ सकाळ मैत्रिणींनो. सुंदर असं वातावरण बाहेर तयार झालंय आणि आपल्या परसबागेमध्ये खूप छान छान असे फुलंही उमललेले आहेत. तर आज मोगऱ्याचे फुलं देवाला वाहून घेतलेले आहेत. तर खूप सुंदर अशी देवपूजा झालेली आहे माझी आणि आता करते व्हिडिओला सुरुवात. तर आज पूर्ण असं व्लॉगमध्ये आपल्या शेतमळामध्ये काय काय होणार आहे.
राजा क्यों गोरी मैं क्यों काला.
तर आपल्या परसबागेतील हे फुलं पहा किती उमललेले आहेत. तर हे आहेत ऑफिस टाईम फुलं आणि इथं ज्योतीने छान अशी रांगोळी काढलेली आहे, कारण तिथं आहे बेलाचं झाड. आणि मी सकाळी सकाळी छान अशी तुळशीची पूजा करून घेतली. तर तुळशीची पूजा करताना खूप भारी वाटतं आणि आल्हाददायक वातावरण असलं ना देवपूजेलाही खूप असं प्रसन्न वाटतं आणि एकदम दिवस आपला छान असा प्रसन्न जातो. तर मैत्रिणींनो, तुम्हीही जरूर तुळशीची पूजा करत जा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळ्याची सुट्टी संपत आलेली आहे आणि पावसाला झालेली आहे इथं सुरुवात. तर आता मस्त वातावरण झालेलं आहे बाहेर आणि मी आज आता काम काढलेलं आहे. तर भरपूर अशा साड्या आलेल्या आहेत पिको फॉलला. तर आज आता दिवसभर या साड्या पिको फॉल करणार आहे. तर छान छान अशा साड्या आहेत. तर काही ह्या, ह्या साड्या काही माझ्या आहेत आणि काही गिरायकाच्या आहेत. तर या साड्या गिरायकाच्या आहेत. तर आज दिवसभराचं आता हे काम आहे माझं, साड्या पिको फॉल करणं. तर एवढ्या अशा साड्या आता पिको फॉल करून घेते. आणि मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे फ्रुटी. तर ती कुंकू टिकली किचन या चॅनलवर नक्की जाऊन पहा. तर मँगो फ्रुटी दाखवणार आहे, घरच्या घरी आपल्या पिकवलेल्या आंब्यापासून तयार केलेली मँगो फ्रुटी. तर दुपारी करणार आहे छान अशी मँगो फ्रुटी. तर मैत्रिणींनो, आपल्या घरी पण मशीन असेल ना, तर माझ्या बर बऱ्याच मैत्रिणींना मशीन आहे ना व्यवस्थित चालत नाही आणि पिको फॉलच्या मशीनला तर कायमच हा प्रॉब्लेम येत असतो, दोरा गुंततो किंवा लवकर लवकर टीप पण व्यवस्थित येत नाही किंवा पिको पण व्यवस्थित येत नाही. तर सर्वात अगोदर आपल्याला हे काम करायचं आहे. तर ही तेलाची बाटली आहे ना, ही आपल्या घरी ठेवायची आहे आणि सगळ्यात अगोदर मशीन टाकली ना तर अशा पद्धतीने हे तेल मशीनला घालायचं आहे. तर तुमच्या मशीनला आहे ना कधीच प्रॉब्लेम येणार नाही, कधीच नाही. तर थोडंसं हे तेल आहे ना, दोन तीन थेंब तेल आहे ना, खूप असं असर करतं. तर पहिलं मी पण माझं दुकान होतं गावामध्ये आणि गावामध्ये भरपूर असं मशीन काम केलेलं आहे. पिको फॉल ब्लाऊज पण शिवलेले आहेत. तर आता ब्लाऊजचं काम पण मी बंद केलं आहे आणि पिको फॉल करते. तर थोडीशी पायाचा व्यायाम म्हणून आणि मन लागत नसलं तर मी पिको फॉल करते. तर एकदम मस्त आहे हे मशीन काम, म्हणजे मनाला पण आपल्या छान असं रममाण होतं मन. तर मी करत असते मधून मधून, पण सगळ्यात अगोदर हे तेल घालायचं लक्षात ठेवा. तर चला आता आपण फॉल लावून घेऊया.
तर मैत्रिणींनो, बाहेर खूप पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि रिमझिम पाऊस जरी पडत असला ना तर मला मशीन काम करायला खूप आवडतं. मी कायम पावसाळा सुरू झाला ना तर मशीनवर बसत असते. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं, खूप खूप अशा घामाच्या धारा चालतात आणि दुपारी दुपारच्या वेळी खूप असा कंटाळा आलेला असतो, मरगळ आलेली असती. पण ज्यावेळेस रिमझिम पाऊस सुरू असतो ना बाहेर, तर त्यावेळेस मशीन काम करायला खूप अशी गंमत येते. आणि त्याबरोबर आपण मोबाईलवर लावलेले आहेत जुने नवे मराठी गाणे, तर हे ऐकायलाही म ऐकून पण मन प्रसन्न होतं. आणि आपण मशीन काम करताना ना मनामध्ये ना निगेटिव्ह विचार अजिबात येत नाही, पॉझिटिव्ह भरपूर असे विचार येतात आणि मस्त असं मन प्रसन्न होऊन आपण त्याबरोबर थोडंसं गुणगुणत पण असतो. आणि त्यामुळं काय होतं, आपल्याला सगळं हे काम करणं आहे ना एकदम सोपं जातं. तर मी अशा पद्धतीने हे सर्व कामं करत असते, त्यामुळं एकदम छान असं आपण आयुष्य जगत असतो.
एक ते इस्त्रीने गरम होतं आणि त्यात वरूनच असं गरम होतं ना, तेवढे गरम होतं, टेन्शन नाही. किती का दिवस जातात.
ह्या डोला सिल्क साड्या आहेत ना, तर ह्या स्वातीच्या वडिलांनी आम्हाला घेतल्या चौघी बहिणींना. तर या स्वातीच्या म्हणजे भाऊजाईच्या वडिलांनी पुण्यतिथीला वडिलांच्या त्यावेळेस घेतलेल्या आहे. तर आम्ही चौघींनी सारख्याच घेतल्या या आणि तिला पण घेतली होती, तिने पण डोला सिल्कच घेतली. तर पाडव्याच्या रील्समध्ये या या साड्या घातलेल्या आहे आम्ही. नेव्ही ब्ल्यू कलर आहे ना, नेव्ही ब्ल्यू वाटतो का, मोरपंखी वाटतो ना?
मोरपंखी नाही, निळ्यामधूनच निळ्याच्या शेडमधून.
हा.
नेव्ही ब्ल्यू पण नाहीये, वेगळाच आहे. पेट्रोल ब्ल्यू आहे, पेट्रोल.
तर ज्योती पण इथं श्यामच्या कपड्याला इस्त्री करते. तर मी मशीनवर जेव्हा बसते ना तेव्हा ज्योती इस्त्री करत असते आणि गप्पा मारता मारता आम्ही हे कामं करत असतो दुपारच्या वेळी. तर मैत्रिणींनो, जीवन एकदम सोपं केलं पाहिजे.
तर ज्योतीने छोटासा खलबत्ता आणलाय आपल्या किचनसाठी. कुठून आणलं ग?
तुळशी बागेत.
हां, केवढंच आहे?
एकशे चाळीस.
हां, तर लसूण, विलायची, आलं हे सगळं मस्त कुटतं बरं का याच्यात. तर हा बत्ता आहे ना, जड आहे.
साईज पण होता याच्यात.
हां, तर याच्यापेक्षा मोठा आहे आमच्याकडं, पण हा छोटा मस्त आहे विलायची त्या कुटायला. आता एक दगडाचं पण घेऊ आपण.
हा.
मँगो फ्रुटीची रेसिपी चालू आहे आपली आणि भरपूर असं बाहेर इतकं वावधन सुरू आहे ना, चक्रीवादळ आलंय बाहेर. आणि कुंकू टिकलीवर तुम्हाला ही मँगो फ्रुटीची रेसिपी जरूर पाहायला मिळेल. तर आपल्या घरचेच आंबे आहेत शेतातले, तोतापुरी आंबा, आणि त्याचा आज मुलांना मी करते मँगो फ्रुटी. पण बाहेर पहा तुम्ही, खिडकीतून बंद दिसतंय. तर खूप असं चक्रीवादळ आलेलं आहे बाहेर. तर मैत्रिणींनो, घरीच पिकवलेल्या तोतापुरी आंब्यापासून आपण अशा पद्धतीने बनवलेली आहे घरच्या घरी मँगो फ्रुटी. तर मुलांनाही खूप आवडते आणि स्टोअर पण करून ठेवली होती थोडीशी, तर ती पण छान आहे. आणि आता संध्याकाळच्या भाजीची तयारी झालेली आहे. तर ज्योती इथं तोडत आहे आपल्या परसबागेतले वांगे. तर वांग्याला छान असे वांगे येतात गावरान वांग्याला. तर एका भाजीचे वांगे वांग्याला आलेले आहेत. तर तिला म्हटलं चला काळी भाजी आणि ज्वारीच्या भाकरी करूया. तर तिने मस्त असे ताजे ताजे वांगे तोडलेत. तर पावसाळ्यामध्ये हे आपले परसबागेतले झाडं आहेत ना, खूप छान फुलतात, मस्त होतात आणि जास्त असे टवटवीत होऊन अजून फुलं फळं यायला लागतात. तर आपल्याला अशा पद्धतीने हे भाज्या फळं ताजे ताजे खायला भेटतात हाताशी असल्यावर. तर ज्योतीने पण इथं छान असे वांगे तोडून आणि काळी भाजी केली होती संध्याकाळच्या जेवणासाठी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाच निघाले ना?
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याकडं घर घरगुत घरगुती आंबे असतील तर नक्की मँगो फ्रुटी करून पहा.
हा, कवळ फ्रीजमध्ये आहेत ना काही बाजारातले?
आणि चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
त्याच्यात नाही.
तोपर्यंत बाय बाय.